नमस्कार, AapulakiVivah संस्थेत आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड यांची आज मुलाखत घेणार आहोत. विषय आहे online ऑफलाईन लग्न पद्धती. online लग्न पद्धती कशी असते, ऑफलाईन लग्न पद्धती कशी असते. अनेक वेळेस नागरिकांचे किंवा किंवा मुला मुलींच्या आईवडिलांची एक फसवणूक होते. online मॅरेज ब्युरोच्या साईटमध्ये नावनोंदणी करतात. त्या संदर्भात राजेंद्र खिरीड हे आपल्याला आपणासोबत सविस्तर अशी चर्चा करणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपुलकी विवाह संस्था ही आपली विवाह संस्था आहे, आपण स्वतः त्याचे अध्यक्ष आहात, संस्थापक अध्यक्ष.
बरोबर आहे.
तर आपल्या विवाह संस्थेत काय online विवाह पद्धत आहे का, नावनोंदणी पद्धत आहे का? एखाद्या वधूवराला जर नावनोंदणी करायची असेल तर?
माझी वेबसाईट आहे, online वेबसाईट आहे, पण वेबसाईटवरती नावनोंदणी करून घेत नाही मी.
हं. हं.
मी प्रत्यक्ष माझ्या पर्सनल बायोडाटा माझ्या व्हॉट्सअप नंबरला मागून घेतो.
हं.
ऑनलाईनमध्ये काय होतं माहिती आहे का, फक्त डाटा घेणं आणि online फी घेणं, याच्या पलीकडं online म्हणजे त्याला प्रॉव्हाइड मुली म्हणजे त्या डाट्याला असणाऱ्या मुली पाठवल्या जातात किंवा असणाऱ्या मुलं पाठवली जातात.
हं. हं.
माझी तशी सिस्टीम नाही आहे.
हं.
मी फक्त डाटा सेविंगसाठी माझी वेबसाईट यूज करतो की तो डाटा मिसमॅच होऊ नये, कुठं जाऊ नये आणि कुठं काही हे होऊ नये म्हणून मी तो सेव्ह करून ठेवतो.
हं.
सेव्हसाठी मी फक्त online वेबसाईट केलेली आहे.
काय नाव आहे आपल्या online वेबसाईटचं?
ApulakiVivah Sanstha
ApulakiVivah Sanstha, W W ApulakiVivah Sanstha, बरोबर. आप मला एक सांगा की आपुलकी विवाह संस्थेत online ज्यावेळेस नावनोंदणी करण्याचा अधिकार मुला मुलींना आहे का?
नाही आहे, आपण त्या सिस्टीममध्ये ठेवलंच नाही आहे, तसं आपण करून पण घेत नाही आहे.
नाही. हं,
मी त्यांना सांगतो मला पाठवा, मी माझ्याकडनं सेव्ह करेल आणि मला पाठवल्यानंतर मला ते कळलं पाहिजे की माझ्याकडे हा बायोडाटा आला आहे आणि ह्या बायोडाटासाठी मला काम करायचं आहे किंवा हा मुलगा माझ्याकडे रजिस्ट्रेशन झाला, ही मुलगी माझ्याशी रजिस्ट्रेशन झाली माझ्याकडे, तर त्या मुलीचं मुलाचं मला काम करता आलं, वैयक्तिक लक्ष देऊन काम करता आलं पाहिजे.
हं. हं, हं, हं. हां, हां. हं.
म्हणून मी वैयक्तिक लक्ष देतो, पर्सनली लक्ष देतो. माझा स्टाफ त्यांच्याकडे पर्सनली लक्ष देतो. माझा office आहे, स्टाफ आहे आणि स्टाफ वैयक्तिक लक्ष देतो. तसं वैयक्तिक लक्ष दिल्यामुळं मुलांची आणि मुलींची पसंती होण्याची जास्त चान्स जास्त असतात.
चान्सेस जास्त असतात. एक सांगा की ऑफलाईन तुम्ही काम करता, एक आपली वेबसाईट पण आहे, ऑफलाईन कामातून रिझल्ट येतो का?
ऑफलाईनमधनंच रिझल्ट येतो, कारण प्रत्यक्ष मुलीशी बोलता येतं, प्रत्यक्ष मुलाशी बोलता येतं.
हां. हं.
कुठल्या क्षणाला जर मला ते गरज वाटली की समजा हा मुलगा या मुलीसाठी आला, तर त्या मुलीला मी बोलू शकतो की बाई तुझ्यासाठी हा मुलगा आला आहेस, व्यवस्थित आहे, सुटेबल आहे, हा तुला छान आहे आणि तुला ह्याच्यापेक्षा दुसरं पाहण्याची गरज नाही, तर तू पुढे ये, असं मला तिला समजून सांगतं.
बरोबर.
किंवा एखाद्या मुलाला पण सांगू शकतो, ही मुलगी तुझ्यासाठी आलेली आहे, तू दोन पावलं पुढे सरक, तुझं लग्न ठरून जाईल.
हं.
हे मला त्याला सांगता येतं, त्याला गाईड करता येतं, तिला गाईड करता येतं. ऑफलाईन असल्यामुळं ऑनलाईनमध्ये गाईड करू शकत नाही आहे.
नाही, online अनेक संस्थेचे हे वेबसाईट आहे, आज आपण पाहतो गुगलवर, तर आपलं काय मत आहे, हे एक फ्रॉडगिरी असू शकते का किंवा याच्यातून नागरिक फसू शकतात का? मुला मुलीचे आईवडील online विवाह नोंदणीत फसू शकतात का?
नाही, त्याच्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही, कारण हा वैयक्तिक प्रत्येकाचा विषय आहे.
हम्म. हा हा.
मी काय कसं करतो हे मी फक्त माझं सांगू शकतो, मला समोरच्याबद्दल नाही मला माहिती आणि मला द्यायची पण नाही माहिती.
हम्म. हम्म. बरोबर. नाही, हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आला, पण नागरिक अनेक वेळेस online आपल्याकडे काय मागणी करत असतील ना की आम्हाला पण online नाव नोंदणी करायचं, हम्म.
नाही, मी घेतच नाही आहे,
सरळ सरळ तुम्ही नकार देता की online आमच्याकडे कुठलंच हे नाही, स्रोत नाही.
नकार देतो मी. नाही नाही, मी देत आहे पण मी तुम्हाला देत नाही असं मी स्पष्ट सांगतो.
हा हो.
मला पर्सनली व्हॉट्सअपला द्यायला, मला पर्सनली तुमच्याकडे लक्ष द्या देता येईल, वैयक्तिक लक्ष देता येईल, हे माझं काम आहे, म्हणून मी पर्सनल मागतो.
हम्म. म्हणजे आपुलकी विवाह संस्था लग्न जुळवण्याच्या हेतूने हा सगळा काही प्लॅन करीत आहे, कारण मुला मुलींचं वाढतं वय, मुला मुलींचं लग्न जुळवताना येणाऱ्या अडचणी, ह्या सगळ्या गोष्टीचा आपुलकी विवाह विवाह संस्थेने सूक्ष्म असा अभ्यास केलेला आहे.
हो हो, अडचणी, हो नक्की,
त्यामुळे आज ह्या गोष्टीला आपण टाळलेलं आहे online विवाह पद्धतीला.
हो
त्याच्यामुळे तुम्ही ऑफलाईन विवाह पद्धत ठेवलेली आहे की ह्या ऑफलाईन विवाह पद्धतीतून तुम्ही डायरेक्ट कस्टमरशी किंवा डायरेक्ट मुला मुलीच्या आईवडिलांशी, मुला मुलीशी संपर्क संवाद साधू शकतो, संपर्क.
ठेवली जाते. संवाद संवाद साधता येतो, साधता संवाद त्यांनाही माझ्याशी संवाद सा साधायचा असतो.
हा.
कारण काय असतं, जेव्हा मुलगी येते तेव्हा खूप सारं बोलायचं असतं, खूप सारी माहिती द्यायची असते.
हम्म.
online मध्ये खूप सारं बोलता येत नाही, खूप सारी माहिती देता येत नाही.
हा.
मला वैयक्तिक ते सांगू शकतात आणि वैयक्तिक माहिती ज्यावेळेस मिळते ना त्याच्यावरती काम करायला सोपं जातं.
हम्म. हम्म.
मी माझ्या पद्धतीत थोडे चेंजेस केलेत. माझ्याकडे समजा एखादा मुलगा आला रजिस्ट्रेशन करायला, मी त्याला प्रत्यक्ष भेटायला बोलवतो, त्याचं डा बायोडाटा घेतो आणि त्याच्याकडनं मी अजून वेगवेगळ्या गोष्टी घेतो. मी त्याला सांगतो की तुझा मेडिकल फिटनेस मी करणार आहे, त्याचा खर्च तुला करावा लागेल.
हम्म. हा.
तिलाही सांगतो की तुझा मेडिकल फिटनेस करणार आहे, पण तो कधी मुला मुलींची पसंती झाल्यानंतर, लग्न ठरायच्या आधी आधी पसंती झाली की आता तुमचं लग्न ठरणार त्यावेळेस मी मेडिकल फिटनेस घेतो.
झाल्यानंतर. हा, आधीच. हा.
तसंच की बारकाईने छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या एकमेकाला सांगितल्या जातात.
हम्म. हा हा. म्हणजे अशा रीतीनं राजेंद्र खिरीड सर हे आपुलकी विवाह संस्थेचं काम करताना online ते टाळतात, कारण online हा जो स्रोत आहे हा काय नागरिकांचा किंवा मुला मुलींच्या आईवडिलांच्या फायद्याचा नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे.
नाही, मी मी नाही स्पष्ट सांगितलं, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही
बोलायचं नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण online ते ऑफलाईनवर चांगलं काम करू शकतात, कारण ते सरळ आणि स्पष्ट भूमिका घेऊन ते मुला मुलींच्या पालकापुढे, मुला मुलींपुढे जाऊ शकतात, कारण त्यांचं काम हे ऑफलाईन असतं. ते बायोडाटे व्हॉट्सअपला पाठवतात, त्यांच्या कामाची पद्धत ते सांगतातच की हा, आणि स्वतः ते भेटण्यासाठी त्यांच्या office ला पण बोलवतात.
आणि भेटणं तितकंच महत्त्वाचं आहे मला.
त्यांचा office चा ॲड्रेस आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. अशा रीतीनं आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांनी online ऑफलाईन विवाहाबद्दलची माहिती दिलेली आहे. online ऑफलाईन विवाहाचे फायदे तोटे त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे आणि ते त्यांचे काम करताना ऑफलाईन पद्धती कशी पद्धतीनं योग्य आहे आणि ती का निवडली आहे ते पण सांगितलेलं आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.